धाडसी करारी राजसाहेब आपले पाठीशी असताना डरायचं नाही, वेड कार्यकर्त्यांचे मनात भरले जागेवारे आता मागं फिरायचं नाही. मित्रांनो, हे गाणं महाराष्ट्र सैनिकांना प्रेरित करतं, परंतु एक नक्की आहे की आपण आजच्या राजकीय विश्लेषणामध्ये राज ठाकरे यांची लोकप्रियता गगनाला भिडली याच्यावरती बोलणार आहोत. काय बोलायचं या माणसाबद्दल? एकही आमदार नाही, एकही नगरसेवक नाही, लक्ष लक्ष श्रोते या माणसाला बघण्यासाठी येतात. लाखोंचा जनसागर या माणसासाठी उसळतो, पुष्पवृष्टी होते आणि जणू काही या देशाचं नेतृत्व, या महाराष्ट्राचा तारणहार आपल्याला भेटण्यासाठी आलाय असंच अनुभूती प्रत्येकाला होत असते. मित्रांनो, मीरा भाईंदरमधली शाबासकीची थाप टाकण्यासाठी मनसे प्रमुख काल आले होते. लक्ष लक्ष श्रोत्यांचा समूह राज ठाकरे यांना बघण्यासाठी आला होता. हजारोंच्या संख्येनं मोबाईलमध्ये सेल्फी घेण्यासाठी, व्हिडिओ काढण्यासाठी हात आसुसले होते. प्रत्येकाच्या डोळ्यामध्ये आणि कानामध्ये एकच ध्यास होता की महाराष्ट्रासाठीचा विचार ऐकण्यासाठी आपण आलो आहोत आणि राजसाहेब काय बोलणार आहेत. मित्रांनो, संस्कृतमध्ये एक सुभाषित आहे, नमो आर्यभूमी जिथे जन्मलो मी, नमो कर्मभूमी जिथे वाढलो मी. राज ठाकरे हाच मराठीचा, ज्या मातीत जन्मलो त्या मातीचा वारसा घेऊन मराठीचा सूर आळवत राज ठाकरे पुन्हा एकदा निघालेले आहेत. मित्रांनो, लक्ष द्या, एक पॉईंट आउट करा. दोन हजार आठचा जो राज ठाकरेंचा काळ होता तो काळ पुन्हा परत आलेला आहे. मराठीच्या मुद्द्यावरती अडगळीत पडलेला मराठी भाषेच्या मुद्द्यावरती राज ठाकरे गेले सोळा वर्ष झालं रान उठवत आहेत. परंतु राज ठाकरे यांना कधी यश आलं का? अपयश, अपयश, अपयश. या अपयशामध्ये खऱ्या अर्थानं काही टेक्निकल गोष्टीसुद्धा जबाबदार आहेत. परंतु पुन्हा एकदा राज ठाकरे यांना सूर बसलेला आहे. बोलतो मराठी, चालवतो मराठी, झालो धन्य ऐकतो मराठी, आमुच्याच घरात आमची माय मराठी, हाल सोसते मराठी. इथे हिंदी सक्तीचा आदेश आला आणि सन्मानाने राज ठाकरे चौताळून उठले, चित्त्यासारखी झडप मारली आणि सर्वांना सत्ताधाऱ्यांना सुनावून सांगितलं की या महाराष्ट्रात फक्त मराठीचाच आवाज चालेल. आणि गिरगावमधून जल्लोष करत एका मोर्चाचं आयोजन करण्यात आलं. मोर्चाच्या भीतीनं सरकारला अगोदरच जी आर रद्द करावा लागला. ही ताकद राज ठाकरे यांची आहे. अठरा वर्ष झालं पक्षाचा आमदार नाही, खासदार नाही, गेल्या काही काळामध्ये नगरसेवकसुद्धा नाही, परंतु राज ठाकरे नावाचं वादळ या मराठी मनाच्या गाभाऱ्यामध्ये पुन्हा एकदा तसंच सळसळत आहे. मराठी माणसांच्या मनावरती हा नेता प्रचंड गारूड माजवतोय. या माणसाला पाहण्यासाठी, या माणसाचा विचार ऐकण्यासाठी लाखोंची गर्दी, किंबहुना अजून गर्दी वाढतच चाललेली आहे. एखादा तारणहार, एखादा कोणीतरी ख ज्या पद्धतीने आपण हॉलिवूड चित्रपटामध्ये म्हणतो त्या बघतो त्या पद्धतीने एखादा यावा आणि आपलं सर्वांचा तारणहार ठरावा अशा पद्धतीचेच राज ठाकरे यांचं सध्याची पब्लिसिटी सांगते. ह्या पब्लिसिटीमधून राज ठाकरे यांना भविष्यात किती फायदा होईल हा संशोधनाचा विषय आहे. परंतु राज ठाकरे नावाच्या मागं ही जी लक्ष लक्ष जनता उभी असल्याचं प्रतीक काल दिसलं. मीरा भाईंदर असेल, ठाणे असेल, नाशिक असेल, पुणे असेल, मुंबई असेल, मुंबईच्या आजूबाजूचा भाग असेल, सर्वत्र येणाऱ्या काळामध्ये राज ठाकरे यांचं राजकारण हे परिणामकारक ठरणार आहे. सत्ता कोणाची आणायची आणि कोणाला पाडायचं आणि कोणाचा कार्यक्रम करायचा इतकी तरी नक्कीच ताकद राज ठाकरे यांची सध्या तयार झालेली आहे. राज ठाकरे जणू काही एखादा वाघ झडप टाकतो आणि पुढच्या शिकारी गस्त करतो अशा पद्धतीचे राज ठाकरे यांचं सध्याचं राजकारण आहे. एक हाती सत्ता बाहेरील सत्ते बाहेरील सत्ता केंद्र म्हणून राज ठाकरे यांच्याकडे पाहिलं जात आहे. विजय वडेट्टीवारांचं वाक्य पहा, राज ठाकरे म्हणजे सत्ता बाहेरील सत्ता केंद्र आहे म्हणतात. चेष्टा आहे का विरोधी पक्षातल्या प्रमुख नेत्यांना अशा पद्धतीचे राज ठाकरेंबद्दल स्टेटमेंट करणं? कोणतीही सत्ता नाही, कोणतेही पैशाचं मलिदाची साखर कारखाना मनसेकडे नाही तर, परंतु आदेश दिला की मुंबई आणि महाराष्ट्र थांबवण्याची ताकद या पक्षामध्ये. मराठीसाठी, महाराष्ट्रासाठी, महाराष्ट्र म्हणजे काय? राकट देशा, कणकर देशा, दगडांच्या देशा, प्रणाम घ्यावा माझा श्री महाराष्ट्र देशा. हा महाराष्ट्र देश आहे, संतांचा, लढवयांचा, शूरवीरांचा, पुरोगाम्यांचा महाराष्ट्र आहे. छत्रपती शिवरायांचा, संत तुकोबारायांचा, जगद्गुरू तुकोबारायांचा, ज्ञानेश्वर माऊलींचा, बाबासाहेब आंबेडकरांचा, अहिल्या मातेचा, सावित्रीबाईंचा हा महाराष्ट्र आहे. या महाराष्ट्राला जाती जातीत भेद पाडण्यापेक्षा मी मराठी म्हणून त्यांना एकत्र येईन हा विचार, ही भूमिका राज ठाकरेंची सध्या महाराष्ट्राला लक्षात आलेली आहे. बास जातीवरचं राजकारण बास झालं, अशा पद्धतीच्या राजकारणानं किळस येऊ लागलेलं असंच जनतेमध्ये सध्या नॅरेशन आहे. आणि त्यामध्येच राज ठाकरे आणि राज ठाकरेंचे एक वेगळाच स्वॅग आहे. त्यांचं बोलणं, त्यांचं चालणं, त्यांची कपड्याची स्टाईल, त्यांची चपला, त्यांच्यामधील ॲटिट्यूड, सर्व काही ऑरा, हा ऑरा सध्याच्या तरुण पिढीला आवडतो आहे. ते तसलं खोचट राजकारण, खोचट येड्यात काढायचं राजकारण सध्याच्या तरुणाला आवडत नाही. साधं भोळं राहायचं आणि पाठीमागं ऐश करायची, जे काय आहे ते रिअल आहे, रॉयल आहे, अशा पद्धतीचं राज यांचं राजकारण दिसतं आहे. आणि त्यामुळंच लोकप्रियतेच्या शिखरावरती राज ठाकरे आहेत. ए बी पी माझापासून ते टी व्ही नाईन मराठीपर्यंत राज ठाकरे यांच्या सभेचा जो वॉचिंग जो व्ह्युअर्स असतो तो प्रचंड आहे. त्यामुळंच सर्वांना कळून चुकलेला आहे, लोकप्रियतेच्या शिखरावरती विराजमान झालेला मराठी मातेचा सुपुत्र, अरबी समुद्राच्या कडेला शिवतीर्थावरती बसलेला हा महाराष्ट्राचा राजा, महाराष्ट्रातल्या प्रत्येक गोष्टीसाठी ज्वलंत आग निर्माण करणारा लढवया वाघ म्हणजेच मनसेप्रमाणे सिनेमाने राज ठाकरे आहेत असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. लोकप्रियतेच्या शिखरावरती राज ठाकरे कुठवर पोहोचलेत? तुमचंही मत मला कमेंटच्या माध्यमातून कळवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका हा.